नमस्कार. विचार करणे ही आपल्या सगळ्यांच्या आयुष्यातली सगळ्यात बेसिक पण तितकीच रहस्यमय गोष्ट आहे. म्हणजे आपण हे करतो तरी कसं आणि हे विचार म्हणजे नेमकं काय असतं? चला, आज आपण याच प्रवासाला निघूया आणि हेच शोधूया. कधी विचार केलाय का की हा विचार म्हणजे नक्की काय? ऐकायला हा प्रश्न खूप मोठा आणि फिलॉसॉफिकल वाटेल, पण खरं तर आपण प्रत्येक क्षणी विचारच करत असतो. मग काय आहे हे? चला, जरा आपल्या स्वतःच्या मनाच्या आत डोकावून बघूया आणि उत्तर शोधायचा प्रयत्न करूया. सगळ्यात आधी आपण विचारांचं मूळ स्वरूप समजून घेऊया. म्हणजे विचार म्हणजे काय, ते काम कसं करतं, या सगळ्या बेसिक गोष्टी. तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे विचार करणं ही काय पॅसिव्ह ॲक्टिव्हिटी नाहीये. म्हणजे असं नाही की आपण फक्त माहिती घेतोय आणि झालं. नाही, आपण त्या माहितीवर ॲक्टिव्हली प्रक्रिया करतो, तिचं विश्लेषण करतो. समजा आपण एखादं चित्र बघतोय. आपण फक्त त्यातले रंग आणि आकार नाही बघत, तर आपण त्याचा अर्थ लावतो, त्यातून काहीतरी समजून घेतो. हेच आहे ते ॲक्टिव्ह प्रोसेसिंग. एकदम सोपं उदाहरण घ्यायचं झालं तर बुद्धिबळ खेळणाऱ्या खेळाडूचा विचार करा. पुढची चाल खेळण्याआधी तो कितीतरी वेळ शांत बसून विचार करत असतो, बरोबर? त्याचे विचार आपल्याला दिसत नाहीत, ते त्याच्या डोक्यात चालू असतात. पण जेव्हा तो एक चाल खेळतो, तेव्हा त्या एका चालीतून आपल्याला त्याची पूर्ण स्ट्रॅटजी कळते. म्हणजे विचार आतमध्ये होतो, पण त्याचे परिणाम आपल्याला बाहेरच्या वागण्यातून स्पष्ट दिसतात. बरं, मग आता प्रश्न येतो की हे विचार नक्की बनतात कशापासून? याला ना आपण आपल्या मनाचं एक टूल बॉक्स समजू शकतो. या टूलबॉक्समध्ये अशी काही साधनं आहेत ज्यातून आपले विचार तयार होतात. या टूलबॉक्समधलं पहिलं साधन आहे प्रतिमा, म्हणजे मेंटल पिक्चर्स. आपलं मन आहे ना, ते खऱ्या वस्तू किंवा अनुभवांऐवजी त्यांच्या मानसिक चित्रांचा वापर करतं. मी जर सफरचंद म्हटलं तर लगेच डोळ्यासमोर एक सफरचंदाचं चित्र उभं राहतं, बरोबर? हीच ती प्रतिमा. पुढचं साधन आहे संकल्पना, म्हणजे कॉन्सेप्ट्स. हे आपल्या मनातल्या फायलिंग सिस्टमसारखं आहे. माहिती व्यवस्थित ऑर्गनाईज ठेवायला मदत करते. उदाहरणार्थ, मी हत्ती म्हटल्यावर फक्त एका हत्तीचा फोटो डोळ्यासमोर येत नाही, तर आपल्याला हत्तीचे सगळे गुणधर्म आठवतात. तो मोठा असतो, त्याला सोंड असते वगैरे. यामुळे आपलं विचार करणं खूप फास्ट आणि एफिशियंट होतं. आणि मग आहेत चिन्हे, म्हणजे सिम्बल्स. अरे, हे तर आपण रोजच वापरतो. ट्रॅफिकचा लाल दिवा, शाळेची घंटा, आपला राष्ट्रध्वज, ही सगळी चिन्हेच तर आहेत. ती बघितल्या बघितल्या आपल्या डोक्यात विशिष्ट विचार येतात किंवा आपण काहीतरी कृती करतो. आपले विचार यामुळे खूप वेगवान होतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं साधन अर्थातच भाषा, लँग्वेज. भाषा फक्त आपल्या विचारांना शब्द देत नाही, तर ती त्यांना एक स्ट्रक्चर, एक रचना देते. खरं तर भाषा हे आपल्या विचारांचं वाहन आहे. या वाहनामुळेच आपण आपले मोठमोठे कॉम्प्लेक्स विचार एकमेकांपर्यंत पोहोचवू शकतो. विचार करा, शब्दांशिवाय हे किती अवघड झालं असतं. तर आपल्या मनाच्या टूलबॉक्समधली ही साधनं आपण पाहिली. आता हे बघूया की या साधनांचा वापर करून आपलं मन नेमकं कोणत्या वेगवेगळ्या प्रकारचे विचार करतं. मुख्यतः दोन बेसिक प्रकार आहेत. पहिला प्रत्यक्षानुभवी विचार, म्हणजे जे डोळ्यांना दिसतंय, जे समोर आहे त्यावर आधारित विचार, what you see प्रकारचा. आणि दुसरा आहे संकल्पनात्मक विचार. हा अमूर्त कल्पना आणि अर्थांवर अवलंबून असतो, म्हणजे what it means प्रकारचा. एक काय आहे हे बघतो, तर दुसरा त्याचा अर्थ काय यावर फोकस करतो. आणखी दोन प्रकार म्हणजे चिंतनशील आणि दिशाहीन विचार. चिंतनशील विचार म्हणजे एकदम फोकस्ड, लॉजिकल, जसं की एखादा गणिताचं कोडं सोडवणं, एक सरळ तार्किक मार्ग असतो. आणि याच्या अगदी विरुद्ध आहे दिशाहीन विचार, म्हणजे दिवास्वप्न बघणं. यात आपलं मन कुठेही कसंही भरकटत असतं, यावर आपलं काहीच नियंत्रण नसतं. पण गंमत म्हणजे या दोन्ही प्रकारच्या विचारांना आपल्या आयुष्यात त्यांचं स्वतःचं असं महत्त्व आहे. आता आपण विचारांच्या दोन सगळ्यात पॉवरफुल प्रकारांबद्दल बोलूया. एक आहे सर्जनशील विचार आणि दुसरा आहे समीक्षात्मक विचार. सर्जनशील विचार म्हणजे क्रिएटिव्ह थिंकिंग. आणि हा प्रकार फक्त चित्रकार किंवा लेखकांपुरता मर्यादित नाहीये. हा गैरसमज आहे. सायंटिस्ट, इंजिनियर, बिझनेसमॅन हे सगळेच क्रिएटिव्ह थिंकिंगचा वापर करतात. जेव्हाही आपण काहीतरी नवीन, काहीतरी ओरिजिनल तयार करतो, तेव्हा आपण क्रिएटिव्ह विचार करत असतो. प्रसिद्ध मानसशास्त्रज्ञ बी एफ स्किनर यांनी म्हटल्याप्रमाणे क्रिएटिव्हिटी म्हणजे काय, तर नवीन, ओरिजिनल आणि हटके निष्कर्ष काढण्याची क्षमता. क्रिएटिव्ह थिंकिंगची काही खास वैशिष्ट्ये आहेत. यात डायव्हर्जंट थिंकिंगचा वापर होतो. म्हणजे काय, तर एकाच प्रश्नाची अनेक वेगवेगळी उत्तरं शोधणं, एकाच मार्गाने न जाता अनेक वाटा धुंडाळणं. आणि सगळ्यात भारी गोष्ट ही आहे की ही क्षमता आपल्या सगळ्यांमध्ये असते. बरं, क्रिएटिव्हिटीच्या नाण्याची दुसरी बाजू म्हणजे समीक्षात्मक विचार, क्रिटिकल थिंकिंग. ही एक शिस्त आहे, एक कला आहे. यामध्ये आपण आपल्या भावना, आपले वैयक्तिक विचार, पूर्वग्रह या सगळ्यांना बाजूला ठेवतो आणि समोर असलेल्या माहितीचं अगदी निष्पक्षपातीपणे विश्लेषण करतो. एक चांगला क्रिटिकल थिंकर कसा असतो? तो चौकस असतो, माहिती मिळवत राहतो, त्याचं मन मोकळं असतं आणि तो कुठलाही पूर्वग्रह ठेवत नाही. यावरून एक गोष्ट स्पष्ट होते की क्रिटिकल थिंकिंग हे फक्त हुशार असण्याबद्दल नाहीये, तर ही एक मानसिकता आहे, एक स्किल सेट आहे जो कोणीही डेव्हलप करू शकतं. तर ह्या सगळ्या माहितीचा, ह्या सगळ्या प्रकारांचा आपल्यासाठी काय उपयोग? थोडक्यात सांगायचं तर महत्त्वाचे मुद्दे काय आहेत? एक, विचार करणं ही एक ॲक्टिव्ह प्रोसेस आहे. दुसरं, आपले सगळे विचार हे प्रतिमा, संकल्पना आणि चिन्हे यांसारख्या बेसिक गोष्टींपासून बनतात. तिसरं, वेगवेगळ्या सिच्युएशनमध्ये वेगवेगळ्या प्रकारचं थिंकिंग लागतं. आणि चौथं म्हणजे क्रिएटिव्ह आणि क्रिटिकल थिंकिंग ही खूप पॉवरफुल स्किल्स आहेत. आपण कसे विचार करतो हे समजून घेतल्यावर आपण आपल्या मनाचा टूलबॉक्स जास्त चांगल्या प्रकारे वापरू शकतो. तर आता तुम्हाला तुमच्या मनाच्या टूलबॉक्समधली सगळी साधनं माहीत झाली आहेत. प्रश्न हा आहे की तुम्ही या साधनांचा वापर करून काय घडवणार आहात? विचार करा.